स्वागतम सुस्वागतम. नमस्ते. आज ताराराणी विद्यापीठाचे संस्थापक माननीय कैलासवासी व्ही. टी. पाटील तथा आदरणीय काकाजी यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त आपण बालसभा साजरी करीत आहोत. या बालसभेचे अध्यक्षस्थान माननीय हेड टीचरांनी स्वीकारावे अशी मी त्यांना नम्र विनंती करते. धन्यवाद टीचर. धन्यवाद टीचर. यानंतर काकाजींचे आगमन होईल. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करावे.
उजळे मंदिर हे ज्ञानाचे, ज्ञान महर्षी तुम्ही तपस्वी, ज्ञान महर्षी तुम्ही तपस्वी, दिले आम्हा विद्यादान, गातो आम्ही जीवनगान, गातो आम्ही जीवनगान.
तर वाटकर टीचरांनी प्रतिमेचे पूजन करावे अशी मी त्यांना नम्र विनंती करते. मुलींनो, ओळखले का मला? मी प्रतिभा पाटील काकाजी, म्हणजे ताराराणी विद्यापीठाचे संस्थापक व्ही. टी. पाटील. माझा जन्म सांगली जिल्ह्यातील शिराव येथे नागपंचमीच्या दिवशी झाला. माझे बालपण एका शेतकरी कुटुंबात गेले. माझे वडील, आई, आजोबा आणि आत्या यांनी माझ्यावर चांगले संस्कार केले. पुढे मी कोल्हापूर येथे शिक्षण घेऊन वकील झालो. राजाराम महाराज यांच्या प्रेरणेने आम्ही मुलींसाठी ताराराणी विद्यापीठाची स्थापना केली. या कामात तुमच्या काकीजी म्हणजे सरोजिनी देवी यांनी खूप मदत केली.
या कामी तुमच्या काकीजी म्हणजे सरोजिनी देवी यांनी खूप मदत केली. तुम्ही आज सर्व मुली या शाळेत शिकत आहात. तुम्ही खूप खूप शिका व जगात आपल्या शाळेचे नाव प्रसिद्ध करा. माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. यानंतर दुसरी व चौथीच्या मुली भाषण करतील. टीचरांनी आम्हाला काकाजींची माहिती सांगावी अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
आदरणीय मुख्याध्यापिका, माझ्या सर्व सहकारी शिक्षिका आणि तुम्ही मुलींनो, आज आपले काकाजी, काकाजी म्हणजे कोण सांगा, कोण सांगा, कोण सांगा बरं? बरोबर नाव सांगितलं तुम्ही, पण ज्या ज्या शाळेमध्ये तुम्ही शिक्षण घेताय की नाही, आपली ताराराणी विद्यापीठ जे आहे त्याची स्थापना आपल्या काकाजींनी केली. त्यांची आज 29वी पुण्यतिथी आहे. त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. माउथपीस पडायला लागलाय. तथा काकाजी, काकाजींचं पूर्ण नाव विश्वनाथ तुकाराम पाटील असे होते. त्यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील, बघा, सांगली जिल्ह्यातील शिगाव या गावी नागपंचमीच्या दिवशी म्हणजे 31 जुलै 1900 रोजी झाला. त्यांचे घराणे त्या अगदी नामांकित होते. काकाजी आपल्या आजोबांचे खूप लाडके होते. तुमच्यासारखेच ते खोडकर सुद्धा होते बरं का. आगाऊपणा पण करायचे. जेव्हा त्यांचे वडील त्यांना रागवायचे तेव्हा आजोबा त्यांची बाजू घ्यायचे. तुमचे घेतात की नाही आई, आजी आजोबा बाजू, तसंच त्यांचे आजोबा सुद्धा त्यांची खूप बाजू घ्यायचे. असू देत, माझा किती शूर वीर धाडसी आहे म्हणूनच तो खोडकर आहे असं ते नेहमी म्हणायचे. लहान असताना, तुमच्यापेक्षा लहान असताना काकाजींचे आई वडील त्यांना सोडून गेले. त्यांचा सांभाळ त्यांच्या गोजरा आत्यांनी केला. त्या गोजरा आत्यांचे लहानपणीच लग्न झालं होतं आणि त्यांच्या पतीचे निधन झाल्यामुळे त्या आपल्या माहेरी म्हणजे काकाजीच्या घरी राहायला आल्या होत्या. काकाजींना आई वडील नव्हते, त्यामुळे या गोजरा आत्यांनी त्यांचा आई म्हणून सांभाळ केला. त्या खूप प्रेमळ दयाळू अशा होत्या. त्यांनी काकाजींचा सांभाळ अगदी आपल्या आईप्रमाणे केला. काकाजी खोडकर होते. बघा, त्यांच्या लहानपणी त्यांच्या गावामध्ये अगदी ते लहान होते, तुमच्यापेक्षा पण लहान, अगदी पहिली म्हणजे शाळेला जात असतील पहिलीला वगैरे, तर त्यांच्या गावामध्ये एकदा वाघ शिरला होता. वाघ आलेला बघून सगळ्या लोकांनी आपल्या घराची दारं बंद केली आणि घरात जाऊन बसले. पण काकाजी मात्र वाघ कसा असतो ते पाहण्यासाठी उंच झाडावर जाऊन बसले.
वाघ जेव्हा त्यांनी वाघाला बघितलं तेव्हाच ते घरी परतले. म्हणजे त्यांना वाघ बघायची उत्सुकता होती, ते घाबरले नाही, तर ते वाघ बघूनच घरी परतले. काकाजी आपल्या मित्रांना खूप मदत करायचे. संक्रांत आली की पतंग त्या काळी आपल्यासारखं विकत सगळं मिळत नव्हतं. पतंग वगैरे तयार करायचे, मांजा दोरा स्वतः तयार करायचे. अगदी बाटल्यांचे काचा वगैरे फोडून, काचा कुटून ते मांजा दोरा तयार करायचे आणि हा मांजा दोरा सगळ्या मित्रांना वाटून मित्रांबरोबर खेळ खेळायचे. त्याचबरोबर काकाजी जिज्ञासू होते, संशोधक होते. सूरपारंब्या खेळ आपल्या मित्रांबरोबर खेळायचे तेव्हा जेव्हा त्यांची विटी नदीत पडायची तेव्हा ते स्वतः नदीत डुबकी मारायचे आणि ती तारायचे. असे आपले काकाजी. आपल्या त्यांच्या गावी शिक्षण सुरू झाले, परंतु त्यांच्या गावात तिसरी बेनाडी या गावी घेतलं. बेनाडी या गावी त्यांची बहीण होती. बहिणीकडे गेले आणि त्यांनी शिक्षणाला सुरुवात केली. तिथेही फक्त सातवीपर्यंत शिक्षण होतं. त्यामुळं त्यांना शिक्षणासाठी परत कोल्हापूरला यावं लागलं. कोल्हापूरला आल्यानंतर त्यांनी न्यू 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 स्कूलमध्ये प्रवेश घेतला आणि त्यांना अभ्यासात तर ते हुशार होतेच, पण त्याचबरोबर ते खेळात सुद्धा हुशार होते. खेळाची सुद्धा त्यांना आवड होती. हॉकी, टेनिस यासारख्या खेळांमध्ये त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवले होते. काकाजी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले आणि त्यांनी राजाराम कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. राजाराम कॉलेजमध्ये त्यांनी खेळामध्ये विशेष प्रगती केली आणि ते स्कॉलर विद्यार्थी म्हणून सुद्धा गणले गेले. पुढे त्यांनी BA साठी ॲडमिशन घेतलं आणि ते मुंबईला गेले. काकाजी BA साठी मुंबईला गेले असताना त्यांचा विवाह त्यांच्या घरातल्यांनी म्हणजे त्यांच्या वडिलांनी बेनाडी गावातल्या कमला यांच्याशी ठरवला. त्यांच्या घरातल्यांना म्हणजे कमला म्हणजे आपल्या काकीजींच्या घरातल्यांना काकाजींच्या बरोबर विवाह पसंत नव्हता, कारण साधा शेतकरी घरातील मुलगा असल्यामुळे त्यांना ते पसंत नव्हते. परंतु काकीजींचे जे वडील होते दत्ताजीराव पाटील, त्यांनी काकाजींना बघितलं होतं, ते खूप हुशार आहेत आणि मुलग्यातली चमक त्यांनी बघितली होती. त्यामुळे त्यांच्या वडिलांनी त्यांच्याशी विवाह करण्याचं ठरवलं. आणि बघा, आपल्या काकाजींचा आणि काकीजींचा विवाह अगदी थाटामाटात एकदम छान झाला. अगदी त्या काळातला सगळ्यात मोठा विवाह झाला होता. बघा, त्यावेळेस आपल्या काकीजींचे जे चुलते होते ते जगद्गुरू होते. त्यामुळे त्यांनी आपल्या काकाजी आणि काकीजींच्या लग्नासाठी बघा हत्ती आणला होता, चांदीचा हौदासह, म्हणजे त्यांच्यावर जे झालर घालतात ती चांदीची होती सगळी, असा हत्ती त्यांनी वरातीसाठी आणला होता. आणि त्यांचं लग्न बेनाडी गावात झालं. बेनाडी गावातले रस्ते खूप अरुंद होते.
गाव मोठं होतं, परंतु रस्ते अरुंद होते. रस्त्यावरती घरं अशी मध्ये मध्ये होती. तर काय केलं असेल बघा, त्यावेळेस त्यांच्या घरातल्यांनी अगदी रस्त्यात आलेली घराच्या ज्या भिंती होत्या त्या पाडल्या. वरात वगैरे झाली, लग्न झालं आणि परत त्या घराच्या भिंती त्यांनी बांधून दिल्या, कारण त्यांच्या कामासाठी त्या पाडल्या होत्या. कारण गावात हत्ती जायला पाहिजे होता, हत्ती गेला तरच वरात काढणार ना, गावातून फिरणार. त्यामुळं त्या घराच्या भिंती पाडल्या आणि परत लग्न झाल्यानंतर त्या घराच्या भिंती सुद्धा त्यांनी बांधून दिल्या. अशा प्रकारे काकाजी काकीजींचा विवाह खूप छान थाटामाटात झाला. काकाजींनी लग्नानंतर काकीजींचं नाव काय होतं? कमला होतं, कमल होतं. तर बघा, काकाजींनी आपल्या पत्नीचं नाव बदललं. काय बदललं बघा, त्यांचं नाव कमल. कमल म्हणजे काय सांगा? कमल, कमल याचा अर्थ काय? कमळाचं फूल, बरोबर ना? तर काकाजींनी नाव बदललं, पण नावाचा अर्थ नाही बदलला. काकाजींनी आपल्या काकीजींचं नाव सरोज असं ठेवलं. सरोज म्हणजे पण कमळच. हा, असं त्याच अर्थाचं नाव त्यांनी बदलून, पूर्वी पद्धत होती नाव बदलून ज्या आवडेल असं नाव ठेवायची पद्धत होती. सासरी आल्यानंतर नाव बदललं जायचं. मग काकाजींनी काकीजींचं नाव बदललं आणि अशा प्रकारे त्यांचा विवाह झाला. त्यानंतर काकाजींनी लग्नानंतर LLBची पदवी घेतली. LLB म्हणजे काय सांगा? कुणाला माहिती आहे LLB म्हणजे काय? LLB म्हणजे काय? LLB झालो असं म्हणतात. काय सांगा, कोणाला माहिती आहे? बरोबर, LLB म्हणजे वकील. काकाजींनी वकिलीची पदवी घेतली. काकाजी वकील झाले. काकाजींना खूप साऱ्या नोकरीची म्हणजे ऑफर आली होती, परंतु त्यांनी ती स्वीकारली नाही, कारण त्यांना समाजकारण करायचं होतं. राजकारणात सुद्धा काकाजींनी आपलं खूप ठसा उमटवला. आता ते इलाका पंचायतीचे चेअरमन होते. त्याचबरोबर ते बिजली साखर कारखान्याचे सुद्धा संचालक होते. पुढारीची पण ते स्थापना संपादक, दैनिक पुढारीची स्थापना सुद्धा त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर कोल्हापूर नगराचे नगराध्यक्ष होते. वेगवेगळ्या ठिकाणी राजकारणात त्यांनी आपला ठसा उमटवलेला होता. परंतु त्यांचं मन काही राजकारणात रमत नव्हतं, कारण त्यांना समाजकार्य करायचं होतं. हे करत असतानाच त्यांना शिक्षणासाठी बघा खूप धडपड करावी लागली. त्यांच्या गावात शिक्षण नव्हतं, तिसरीपर्यंत होतं. पुढचं शिक्षण त्यांनी बेनाडी गावात जाऊन घेतलं. तिथेही त्यांना सातवीपर्यंत शिक्षण मिळालं. त्यासुद्धा त्यांना खूप त्रास, लांबचा प्रवास वगैरे असा करावा लागत होता. नंतर ते पुढच्या शिक्षणासाठी परत कोल्हापूरला आले, परत मुंबईला गेले. म्हणजे खेडोपाड्यातील मुलांना शिक्षणासाठी त्यावेळेस संधी नव्हती.
आता बघा, तुम्हाला घराजवळ शाळा आहे, प्रत्येक गल्लोगल्लीत शाळा आहे, पण पूर्वी तसं नव्हतं. मुलांना शिक्षणासाठी खूप लांबचा प्रवास, खूप मैलोमैल चालत जावं लागायचं. म्हणून बघा, काकाजींनी हा विचार डोक्यात ठेवून गारगोटी म्हणजे तिथं दुर्गम भाग आहे तो, त्या दुर्गम भागात मौनी विद्यापीठाची स्थापना केली. आता तिथल्या खेडोपाड्यातील लोकांना, मुलांना शिक्षण घेता यावं म्हणून त्यांनी गारगोटी येथे मौनी विद्यापीठ या शाळेची स्थापना केली आणि त्याचा कारभार चालू केला. हे करत असतानाच त्यावेळेस आपल्या कोल्हापूरच्या गादीवरती राजाराम महाराज होते आणि राजाराम महाराजांचा आणि काकाजींचा असं राजकारणाच्या, समाजकारणाच्या कार्यामुळे सतत परिचय असायचा. एकदा काकाजी आपल्या त्या राजाराम महाराजांना भेटायला गेले होते. दरबाराचा फुल्ल गच्च भरला होता आणि अशा भरलेल्या दरबारात राजाराम महाराजांनी आपल्या काकाजींना जवळ बोलावून घेतले आणि म्हटले की माझी एक इच्छा आहे. त्यांना त्यांनी इच्छा व्यक्त केली की माझी एक इच्छा आहे की जिच्या पराक्रमाची भाकरी मी खातो आहे तिचे स्मारक आपल्या कोल्हापुरात व्हायला, आपल्या करवीर म्हणजे करवीर नगरात आपल्या कोल्हापुरात व्हायला हवे आहे, अशी माझी इच्छा आहे. अशी त्यांनी काकाजींना खुल्या दरबारात आव्हान केलं आणि सांगितलं की जे कोणी ताराराणीचा पुतळा बांधेल त्याला मी माझं अर्ध राज्य द्यायला तयार आहे.
स्मारक.
जे पुतळा किंवा स्मारक बांधेल त्याच्यासाठी मी माझं अर्ध राज्य द्यायला तयार आहे. कोण तयार आहे बघा. दरबार भरलेला होता. काकाजींना पण असं वाटलं की मीच काय, कोण सुद्धा हे काम करायला तयार होईल, कारण अर्ध राज्य मिळणार आहे म्हटल्यानंतर कोणी सुद्धा करेल. परंतु बरीच वर्ष त्यानंतर उलटली, 4-5 वर्ष उलटली आणि 1940 साली राजाराम महाराजांचा मृत्यू झाला. परंतु ताराराणीचे स्मारक कोल्हापुरात उभारलेच नाही. ही बाब काकाजींच्या मनात सलत होती. तेव्हा काकाजींच्या डोक्यात विचार आला की राजाराम महाराजांचे हे स्वप्न आपण पूर्णच करायला हवे. तेव्हा काकाजींनी बघा, राजाराम महाराजांची इच्छा होती की ताराराणीचे स्मारक बांधायचे, परंतु काकाजींच्या डोक्यात होतं की स्मारक, परंतु त्यांची स्मृती चिरकाल स्मरणात राहावी म्हणून त्यांनी नुसते स्मारकच बांधले नाही, तर 1945 साली ताराराणीचा पुतळा बांधलाच, पण त्याशिवाय ताराराणीच्या नावाने ताराराणी विद्यापीठ विद्यामंदिर या शाळेची स्थापना केली. कारण ताराराणीचं खरं आदर्श समोर ठेवायचं झाला तर मुलींची शाळा काढायला पाहिजे आणि त्या काळी मुलींना शिक्षणासाठी वाव नव्हता, मुली शिकत नव्हत्या, मुली घराबाहेर पडत नव्हत्या, खेडोपाड्यात काय शहरात सुद्धा मुली शिकत नव्हत्या. तेव्हा निव्वळ 22 मुलींनीशी काकाजींनी आपलं हे ताराराणी विद्या मंदिर बघा, स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजे 1947 आपल्याला साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्यावेळेस खूप म्हणजे असं धकाधकीचं जीवन होतं आणि कसं होतं की स्वातंत्र्य नव्हतं, मनाप्रमाणे जगण्याचा वावरण्याचा अधिकार नव्हता. तेव्हा त्या काळात काकाजींनी 1945 साली ताराराणी विद्या मंदिर या शाळेची स्थापना केली. आणि आपला पुतळा बघितलाय का पुढे सगळ्यांनी? ताराराणीचा पुतळा बघितलाय सगळ्यांनी? तर हा ताराराणीचा पुतळा त्यांनी अगदी मोठा, आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील हा पहिला पुतळा आहे ताराराणीचा की जो काकाजींनी स्थापन केला आहे. त्यानंतर कावळा नाक्याला एक पुतळा झाला, परंतु पहिला पुतळा कुठला असेल तर आपला हा शाळेचा पुतळा आहे. सगळ्यांनी बघितलं असेल तर बघायचं बरं का, एवढा उंच मोठा पुतळा आहे बघा. तुम्ही जर तिथे गेला तर तुम्हाला किती उंच वाटते बघा, आपल्यापेक्षा किती पट उंच आहे बघा पुतळा तो. सगळ्यांनी बघायचंय बरं का. आणि काकाजींनी आपला हा कार्यभार ताराराणी विद्या मंदिर शाळेची स्थापना केली. हे करत असताना त्यांना त्यांच्या पत्नी म्हणजे आपल्या काकीजींची खूप साथ मिळाली. त्यांचं लग्न झालं होतं, विवाह झाला, परंतु त्यांना मुलबाळ नव्हतं. परंतु ते कधी खचले नाही. दोघांनीही ताराराणीतील मुलींनाच आपल्या मुली मानल्या. काकीजी स्वतः यायच्या, मुलींची चौकशी करायच्या आणि ह्या मुलींनाच त्या आपल्या मुली मानायच्या. त्यांनी दोघांनीही मिळून आपली सगळी संपत्ती, काकीजींनी अगदी बारीक बारीक वस्तूंपासून सगळी या वस्तू ताराराणी विद्यापीठासाठी म्हणजे ह्या शाळेची स्थापना करण्यासाठी दिल्या, की ज्यामुळे ही आपली एवढी छान शाळा की आपण शिक्षण घेत आहोत ती त्या ठिकाणी आपल्याला शिकायला मिळत आहे. ही शाळा या दोघांनी मिळून स्थापन केली आहे. स्वतःचा सगळा खर्च घालून त्यांनी ही शाळा स्थापन केली आहे. काकाजी त्या काळातील खूप मोठे वकील होते, पण वकिलीत पण त्यांचा जीव रमला नाही, कारण त्यांना समाजकार्य करायचं होतं आणि त्यांचं समाजकार्य छान प्रकारे चालू होतं. कारण त्यांनी मौनी विद्यापीठ स्थापन केलं होतं, ताराराणी विद्यापीठ स्थापन केलं होतं, शिवाजी विद्यापीठात पण ते कार्यरत होते. त्याचबरोबर त्यांनी नागोजीराव पाटणकर ही सुद्धा शाळा स्थापन केली. म्हणजे त्यांना खरोखर समाजाचा उद्धार करायचा होता, म्हणून त्यांनी शिक्षणामध्येच आपलं कार्य पुढचं चालू ठेवलं. हे करत असताना बघा काकाजींना अगदी त्यांच्या सामाजिक कार्यासाठी शिवाजी विद्यापीठाकडून डी.लिट म्हणजे डॉक्टरेट ही पदवी मिळाली. त्याचबरोबर दक्षिण भारत जैन सभा यांच्याकडून कर्मवीर भाऊराव पाटील हा समाजसेवा पुरस्कार सुद्धा मिळाला. त्यांनी फक्त शाळा काढूनच, राजाराम महाराजांनी त्यांना शाळा काढण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण शाळा काढून थांबले नाही, तर ताराराणीच्या कार्याचा प्रसार व्हावा, प्रचार व्हावा म्हणून त्यांनी शिवरायांची सून ताराराणी हा चित्रपट सुद्धा काढला. त्यांची समाजसेवा अखंड चालू राहिली आणि त्यांनी गवताला जेव्हा भाले फुटतील हे नाटक सुद्धा लिहून घेतले. अशा प्रकारे त्यांनी ताराराणीच्या कार्याचा, की ज्या खूप शूर होत्या, धाडसी होत्या, त्यांच्याप्रमाणेच तुम्ही सुद्धा शूर धाडसी व्हावं असं त्यांना वाटत होतं, म्हणून त्यांनी त्यांच्या कार्याचा सुद्धा प्रचार प्रसार चालू ठेवला. आणि हे करत असताना अगदी वृद्धापकाळामुळे वृद्धापकाळामुळे आजच्याच दिवशी म्हणजे 17 जानेवारी 1995 रोजी, बघा आजच्याच दिवशी, आज पुण्यतिथी आहे होय की नाही, म्हणजे आजच्याच दिवशी काकाजींचा मृत्यू झाला. तर त्यांना नतमस्तक होऊन शेवटी मला म्हणावेसे वाटते, नमस्ते काकाजी, नमस्ते काकाजी. आणि शेवटी मला त्यांच्यासाठी मला काही म्हणजे माझ्या कविता मला सांगायची आहे. मुलींच्या शिक्षणाचा वसा घेऊनी, मुलींसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले करुनी, खऱ्या अर्थाने उद्धार केला स्त्री जातीचा, मुलींसाठी विद्यापीठ स्थापन करुनी, शिकावे सर्व गोरगरिबांनी, शिक्षणासाठी न जावे लागे घर सोडून, खेड्यातील मुले शिकावीत म्हणून स्थापन केले विद्यापीठ मौनी, म्हणून स्थापन केले विद्यापीठ मौनी. मूलबाळ नव्हते स्वतःला म्हणून दत्तक घेतले नाही कोणाला, संपूर्ण मालमत्ता दान करुनी उभारिले ताराराणी विद्यापीठाला. त्यांच्या त्यागाचा आदर्श घेऊया, त्यांचे कार्य डोळ्यासमोर ठेवूया, त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याखातर ताराराणीसारखे शूर बनूया, ताराराणीसारखे शूर बनूया. धन्यवाद.
टीचरांनी आम्हाला मार्गदर्शन करावे अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
आमच्या हेड टीचरांनी काकाजींबद्दल विविध आठवणी सांगून आम्हाला त्यांची माहितीही सांगितली व मार्गदर्शनही केले.
या भागाचे गोड काम माझी मैत्रीण अभिज्ञा करेल. टीचरांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारले व आम्हाला मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. माझी मैत्रीण सानवी त्यांना फुलांची वेणी देत आहे, ती त्यांनी स्वीकारावी अशी मी त्यांना नम्र विनंती करते. धन्यवाद टीचर. सौ वास्कर टीचरांनी आम्हाला काकाजींची छान माहिती सांगितली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. माझी मैत्रीण भूमी त्यांना फुलांची वेणी देत आहे, ती त्यांनी स्वीकारावी अशी मी त्यांना नम्र विनंती करते. सर्व टीचर सर रामामामा यांनी आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. त्याचबरोबर तुम्ही मैत्रिणींनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचबरोबर तुम्ही मैत्रिणींनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. व ही बालसभा संपन्न झाली असे मी जाहीर करते. धन्यवाद.